नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फायनली फॅमिली वीकला सुरुवात झाली. बिग बॉसच्या घरामध्ये सध्या आठ कंटेस्टंट उरले. त्याच्यापैकी चार सदस्यांचे फॅमिली मेंबर आज आले होते आणि चार सदस्यांचे फॅमिली मेंबर उद्या येणार आहेत. आता याच्यामध्ये बघा, पहिले आल्या ते म्हणजे वर्षाताई यांच्या बहीण मनीषा यांनी सुद्धा वर्षाताईंना तुम्ही कशा खेळतात हे चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि बाहेर तुमच्या खेळाबद्दल लोक काय बोलतात हे सुद्धा सांगितलं. यानंतर अभिजित दादा सावंत यांची पत्नी आली होती. खरं तर मी सोशल मीडिया आत्ता जेव्हा बघितलं तर बरेच लोक फेसबुकवर असं सांगताना दिसते की अभिजित दादा ऐवजी त्यांची पत्नीच बिग बॉसच्या घरामध्ये यायला हवी होती. यानंतर जान्हवी किल्लेकर यांचा पहिल्यांदा मुलगा, त्यानंतर नवरा आला होता. पण एकंदरीत मुलाला आईमध्ये काही इंटरेस्ट नाही असं दिसून येत होतं आणि जान्हवी उगाचच त्या मुलाला कवटाळत होती किंवा कुरवाळत होती असंही स्पष्ट दिसलं. नवरा एकदम चांगला होता, एकदम नवऱ्याने सगळं बघून आलाय तो आणि जान्हवीला व्यवस्थित तो समजवताना दिसत होता. यानंतर डीपी दादाचे आई वडील आले होते. डीपी दादा आणि वडिलांचं नातं ना खूप छान आहे. वडील आले तेव्हा खूप भावूक झाले होते. त्यानंतर आई आणि पत्नी आल्यानंतर थोडेसे रिलॅक्स होते. वडिलांचं आणि डीपी दादाचं बॉन्डिंग, त्यांचं नातं खूप चांगलं आहे असं एकंदरीत पाहायला मिळालं. तर या सगळ्यावरती अगदी व्यवस्थित चर्चा करूया. सुरुवात करूया आपण दिवसाच्या सुरुवातीला काय काय झालं ते. नमस्कार, मी राज भुसारा, तुम्ही पाहता आहात द फिल्मी गप्पा. तर मित्रांनो सुरुवातीला तर मित्रांनो दिवसाच्या सुरुवातीला इकडे जो काही कालचा पंचवीस लाखाचा महाचक्रव्यूह रूम मधला जो काही टास्क होता त्याची शेवटची फेरी इथे बाकी होती. शेवटच्या फेरीमध्ये इथे प्यारेदादा आणि सूरजला बऱ्यापैकी पैसे कमवायचे होते. काल तीन फेऱ्यांमध्ये सात लाख आणि तीस हजार रुपये तीन फेऱ्यांमध्ये कमवले गेले होते. आता या लोकांना बऱ्यापैकी रक्कम कमवायची आहे, म्हणजे एकंदरीत सहा लाखाच्या आसपास ही रक्कम ते एका फेरीमध्ये कमवू शकतात. आता बघा, यांच्याकडे प्लस पॉईंट हा होता की तीन फेऱ्या अगोदर झालेल्या आहेत, त्यामुळे कसं खेळायचं, कशी स्ट्रॅटेजी प्लॅन करायची हे त्यांच्याकडे चांगलं होतं आणि बऱ्यापैकी पॅडीदादाने ती स्ट्रॅटेजी प्लॅन केली होती, पण कुठेतरी ती व्यवस्थित वर्क झाली नाही. तर इथे बिग बॉस सांगतात की कोण चक्रव्यूह रूममध्ये जाणार आणि कोण ते सांगणार. तर इथे पॅडीदादा सांगतो की सूरज हा चक्रव्यूह रूममध्ये ते झेंडे किंवा ते विटा कलेक्ट करणार आहे आणि मी त्याला डायरेक्शन देणार. तर या टास्कमध्ये पॅडीदादा आणि सूरजचं कॉम्बिनेशन मस्तपैकी जुळून आलं. पॅडीदादा खूप छान पद्धतीने डायरेक्शन करत होता. जेवणाचा हात, त्या जेवणाच्या हाताने वळ, मारण्याच्या हाताने वळ, छान होतं एकदम व्यवस्थित. पण काय झालं ना की यांच्याकडे प्लस पॉईंट हा होता, मगाशी सांगितल्याप्रमाणे, की तीन फेऱ्या झाल्या होत्या आणि त्यांना माहिती होतं की गेम कसा खेळायचा, पटापट कसं जायचं. पण यांनी थोडासा वेळ आहे ना, म्हणजे काही सेकंदाचा वेळ झाला, पण यांनी झेंड्यामध्ये थोडासा वेळ जास्त घेतला. वीस वीस हजाराचा झेंडा होता, एखादा झेंडा कमी करून पटापट पटापट जायला हवं होतं. बघा, चार झेंडे घेतले, त्यानंतर एक पन्नास हजाराची वीट सुद्धा कमवली. एंड मुमेंटला ते बाहेर पडायला त्यांना थोडासा उशीर झाला आणि त्यांच्याकडनं ती सोन्याची वीट गेली. प्याडेदादाने थोडंसं काय त्याला आपण म्हणूया की थोडंसं पटापट नेलं असतं ना, तो गेला पण होता सूरज, अगदी त्या बाहेर पोचला पण होता, पण प्याडेदादाला ते लेफ्ट साईडला त्याला सांगता आलं नाही की तू लेफ्ट साईडला जा आणि तिथे वीट आहे. जर प्याडेदादाने ते सांगितलं असतं तर कदाचित सूरजचा हात तिथे गेला असता. पण खूप छान टास्क झाला, अगदी व्यवस्थित. पैसे कमी कमवले पण टास्क भारी झाला. ज्या पद्धतीने हे दोघे विशेष करून सूरज खेळला ना तर अप्रतिम. आता इथे सूरज आणि प्याडेदादाने कमवले ते म्हणजे एक लाख आणि तीस हजार. एकूण रक्कम झाली ती म्हणजे आठ लाख आणि साठ हजार. बघा, काल कमवलेली रक्कम होती सात लाख आणि तीस हजार, याच्यामध्ये एक लाख आणि तीस हजार ॲड झाली आणि विजेत्याला आता मिळणार आहे ती म्हणजे आठ लाख आणि साठ हजार रुपये. तर पंचवीस लाखातनं सोळा लाख चाळीस हजार रुपये कमी होत विजेत्याला मिळणारी रक्कम आहे आठ लाख आणि साठ हजार रुपये आणि एक चमचमती ट्रॉफी. यानंतर बघा पुन्हा एकदा त्या टास्कमध्ये जो काही सांगाम्या टास्क याच्यामध्ये येतात. आता इथे अंकिता सूरजला सांगताना दिसते की जान्हवीला बाहेर बोलाव आणि तिला नाचायला सांग, पण सूरज अंकितालाच कामाला लावतो. मग इथे तुम्ही लावणी नाचा, चंद्रावरती नाचा तुम्ही, किंवा मग उगवली शुक्राची चांदणी. यावरून तुम्ही एक आज नोटीस केलं असेल तर बघा, जेव्हापासून अरबाज हा बिग बॉसच्या घराबाहेर गेलाय तर थोडंसं निकीचा निकीच्या ड्रेस सेन्समध्ये पण थोडासा बदल झालाय. आज तर एकदम बाईची साडी वगैरे नेसून ती तयार झाली होती. आणि निकी आणि अभिजित दादाचं बॉन्डिंग खूप स्ट्रॉंग दिसतंय. म्हणजे एकंदरीत त्यांची जी काही फ्रेंडशिप आहे ना ती बऱ्यापैकी चांगली दिसते. म्हणजे अरबाज होता ना तर दोघांवरती पण दडपण होतं असं वाटत होतं, पण आज ते दडपण नाहीये, खुल्लम खुल्ला ते लोक बोलताना दिसत आहेत, म्हणजे व्यवस्थित बोलताना दिसत आहेत. अभिजित काय बाई म्हणून ऍक्टिंग करतो, त्या काय ऍक्टिंग करते, हे का शक्य झालं ना तर मला असं वाटतं की अरबाज बिग बॉसच्या घरामध्ये नाहीये, कदाचित त्याचं दडपण या दोघांनाही होतं असं मला वाटतं. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि निकीच्या थोडासा स्वभावामध्ये ना फरक पडलाय असं मला दिसतं. बघा, सांगकाम्या हा जो काही टास्क होता किंवा हा टास्क जो चालू आहे या अंतर्गत निकी तांबोळी सदस्यांना खूप त्रास देऊ शकत होती, परंतु ती अजिबात त्रास देताना दिसत नाही, खूप शांत झाली. बघा, आज प्याडेदादाने चहा सकाळीच बनवला होता. निकी प्याडेदादाकडनं चहा मागत होती की मला चहा दे, प्याडेदादाने अजिबात दिला नाही. मी माझं काम आवरेन किंवा मी माझा चहा घेईन त्यानंतर तुला देईन. इथे एक चकार शब्दसुद्धा निकीने काढला नाही. बघा, अजून अरबाज असता किंवा अजून चार पाच लोक असतील ना तर ठाणा ना नाना ना ना निकीने अख्खं घर डोक्यावर घेतलं. अभिजित सांगतो ना तसं अख्खं घर डोक्यावर घेतलं असतं, परंतु बाई खूपच शांत झाली. आता ही शांत का झाली याचं कारण तुम्हाला नक्कीच माहिती असेल, ते कमेंट्स करून नक्की सांगा. आज ना थोडंसं डीपी दादाचं वागणं थोडंसं खटकलं. एकतर काय झालं की अंकिताला ते ज्या पद्धतीने बो बोलले आता ते तुम्ही ऐकलं, फुस करायचं ते, तर काय ना की नॅशनल टी व्हीवरती असं थोडंसं अवघडच जातं ना बोलायला, आणि त्यातल्या त्यात तुम्ही एखाद्या मुलीला बोलता तर साहजिकच असं बोलायला नको होतं. त्यानंतर अभिजित पण हा मुद्दा काढतो, त्यानंतर पॅडीदादा पण हा मुद्दा काढतो. यानंतर अभिजित इथे अंकिताला थोडंसं बोलतो की तू तो डीपी दादाचा झोपण्याचा मुद्दा नॅशनल टी व्हीवरती काढायला नको होता. आणि हे पण आहे की हे कोणालाच माहीत नव्हतं ना, तर बाहेर काढायची काही गरज नव्हती. पण एक ठीक आहे, अंकिताने एक कॉमेडी म्हणून काढलं असेल, पण डीपी दादाने जो काही अंकिताचा हा मुद्दा काढला ना तर तो चुकीचा होता. यानंतर डीपी दादाने आज बहुतेक त्या निकी तांबोळीच्या साडीमध्ये पण काहीतरी टाकलं होतं दोन तीन वेळा, तर याच्यावरती निकी खूप भडकली. खरं तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे निकी खूप भडकली पण असती या गोष्टीवरती, पण तिने ती लाईटली घेतली गोष्ट आणि अंकितालाच तिने सांगितलं की तुझ्या भावाला वगैरे समजव. निकी खरंच ना थोडीशी शांत झाली, नाहीतर या मुद्द्यावरती सुद्धा तिने खूप इश्यू केला असता पॅडे डीपी दादाला घेऊन, परंतु ती शांत झाली. तर यानंतर फॅमिली टास्कला सुरुवात होते. इथे पहिल्यांदा वर्षाताई यांच्या बहीण मनीषाताई येतात आणि त्या वर्षाताईंशी बरंच गोवन भाषेमध्ये बोलतात. नंतर बिग बॉस त्यांना टोकतात की हा मराठी शो आहे तर बऱ्यापैकी तुम्ही मराठी बोलण्याचा प्रयत्न करा. इथे वर्षाताईंना असं झालं की माझा नवरा अजय, अजयच बहुतेक त्यांनी नाव घेतलं ना, तर तो यायला हवा होता, परंतु ही बहीण आली. मग वर्षाताईंची बहीण सांगते की ते सिंगापूरला कुठेतरी कामानिमित्त गेले, ते बिझी आहेत. पण बऱ्यापैकी वर्षाताईंची बहीण वर्षाताईंच्या खेळाचं कौतुक करताना दिसत होती. ज्या पद्धतीने मराठी वर्षाताई बोलतात तर त्याचंही कौतुक बहीण करताना दिसत होती. आणि बाहेर फ्रेंड सर्कलमध्ये वर्षाताईंबद्दल काय बोललं जातं याच्याविषयी सुद्धा बरंचसं भरभरून बहीण बोलत होती. म्हणजे आता या लोकांना सांगितलं नसेल का की हे लोक फ्रीज आहेत, स्टॅच्यू झालेले आहेत, तरी हे लोक असे ना भराभरा भराभरा बोलत होते. जे कोणी कुटुंबीय आले होते. वर्षाताईंची बहीण तर किती किती बोलायची, मग असं झालं तसं झालं, तू बोल ना, तू असे दिसते तशी दिसते. वर्षाताई बिचारा सगळ्या ऐकत होत्या. इथे एकेकाशी तिने ओळख करून दिली. जान्हवीची फार छान ओळख करून दिली की ही माझी चांगली मैत्रीण वगैरे, काय मिठी मिठी मारून. <laughs> निकी तांबोळीसाठी वर्षाताई बोलल्या की ही बिग बॉसच्या घरातील नागिन आहे, तर असं नको सांगायला, हा फॅमिली वीक आहे. आणि इथे निकी तांबोळी बोलली पण की हा फॅमिली वीक आहे, मी काय बोलत नाही, पण मी बरंच बोलू शकली असती. तर वर्षाताईने या गोष्टी आहेत ना, वर्षाताईने नक्कीच सिरियसली घ्यायला हवी होती. जान्हवीचं फार कौतुक हल्ली वर्षाताई करताना दिसतात. ही जान्हवी, तिने तुमचं करिअर, तुमची ॲक्टिंग, तुम्हाला मिळालेले पुरस्कार हे सगळं काढले होते. ठीक आहे, आता गेल्या त्या गोष्टी आपल्याला उकरायच्या नाही, परंतु थोडंसं ह्या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवायला पाहिजेत. आता जान्हवीच्याच मुद्द्यावरती इथे प्याडेदादा आणि अभिजित दादा हे हसताना दिसत होते की काय जान्हवीची इथे तारीफ चालली, पण जान्हवीने जे काही सगळे केले हे सगळे विसरले की काय. आता हाच मी मगाशी मुद्दा काढला. यानंतर अभिजित दादा यांची बायको येते, काय बोलते अभिजित दादांची बायको. खरं तर सोशल मीडियावर मी वाचत होतो की अभिजित दादा ऐवजी, अभिजितच्या ऐवजी त्यांची बायकोच बिग बॉसच्या घरामध्ये यायला पाहिजे. काय गेम त्यांना हा पूर्ण समजलाय. आणि मला असं वाटतं की सव्वा ते दीड तास त्या बिग बॉसच्या घरामध्ये होत्या आणि अभिजित दादाचं कौतुकच करत होत्या, त्यांच्या खेळाचं कौतुक करत होत्या. पण एक इथे त्यांनी अभिजितला सांगितलं, ती समस्या सांगितली किंवा मग त्यांना ते दाखवून दिलं की तुम्ही सतत या रूममध्ये जाता तर हे थोडंसं कमी करा. मला असं वाटतं ना की निकी निकी सतत त्या रूममध्ये जात असते, त्यामुळे कदाचित त्या निकीच्या मागे लागून हा अभिजित दादा जात असेल. इथे त्या सांगत होत्या की I am proud of you, खूप छान तुम्ही खेळताय. डीपी दादाने एक इथे मुद्दा काढला की त्यांचे कान टोचा, तेव्हा ते स्पष्ट बोलले की मी का का त्यांचे कान टोचायचे, त्यांनी काय चूक केली, ते खूपच छान गेम खेळतात. जान्हवीचे इथे कौतुक करताना दिसतात की तुम्ही त्याला कॉईनच्या टास्कमध्ये खूप मदत केली. आणि इथे अभिजित दादाला ते सांगत होते की तुझे कम्फर्ट झोन चांगले आहेत, पण तू तुझे मुद्दे मांडायला शिक. प्रत्येकाने जर सांगितलं की तेच बरोबर नाही, तुझं सुद्धा वैयक्तिक मत मांड. आणि हा अभिजित दादाचं एक ते आहे, एखादा बोलत असेल ना तर हा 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 त्याच्याच हामध्ये तो हा मिळवताना दिसतोय, त्याचं असं वैयक्तिक तेव्हा मत मांडताना दिसत नाही. आणि इथे अंकिताला बायको थोडीशी सुनावताना दिसते की बघा त्याने तुमच्या टीमसाठी शंभर टक्के दोनशे टक्के दिले, पण तुम्ही त्याच्यावरती नेहमीच अविश्वास टाकला. त्यानंतर अंकिता काहीतरी सांगत होती की माझा गेम वगैरे कसं काही दिसतो वगैरे वगैरे, तेव्हा काहीतरी अभिजित दादाची बायको बोलणार होती, पण मग अंकिता सांगते की आपण नंतर याच्यावरती बोलू. पण आता नेमकं अंकिताला काय विचारायचं होतं हे माझ्याही लक्षात नाही आलं. काय विचारायचं असेल अंकिताला, बायकोकडनं काय काढून घ्यायचं असेल, माझा गेम चांगला की आमची जोडी चांगली दिसते की काय काय काय. इथे अभिजित दादाची बायको सांगत होती की माझ्या नवऱ्यावर मला दोनशे टक्के विश्वास आहे की तो असं काही करणार नाही, जर असं लफडे वगैरे जे काही गोष्ट असेल तर माझा खूप विश्वास आहे. आणि सरळ सरळ त्या बोलल्या की या सिंगिंग करिअरमध्ये त्याच्या कितीतरी गर्लफ्रेंड आहेत, मी कधी कोणावरती संशय घेत नाही. यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पोरींना तोंडघाशी पाडले त्यांना. त्यानंतर अभिजित दादाच्या मुली येतात. छोटी तर काय जबरदस्त, म्हणजे अभिजित दादाची आईच होती की काय, काय बोलत होती. तिला बिग बॉसच्या घरामध्ये थांबायचं होतं आणि प्रत्येक मुमेंट तिने व्यवस्थित बघितली. त्या निकेच्या मागे तू कसा जात होतास बाबा कॉफी घेण्यासाठी, मग तू असा नाचलास मग तसा नाचलास, सगळं बरंच काय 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 <laughs> छोटी सांगत होती. तिला बिग बॉसच्या घरामध्ये थांबायचं सुद्धा होतं. भारी होतं ते अभिजित दादा आणि फॅमिली एकदम भारी होती. पण एकंदरीत अभिजित दादाचा स्वभाव पाहता पत्नी त्यांची बिग बॉस आहे अभिजित दादांची, असं स्पष्ट दिसून येतं. यानंतर जान्हवीचा मुलगा पहिल्यांदा येतो. जान्हवीचा मुलगा आल्यानंतर मस्तपैकी मिठी मिठी मुलाला ती जान्हवी मारते, पण एकंदरीत मुलाचं आईकडे जास्त लक्षच नव्हतं असं दिसून येतं. बहुतेक असंही असेल की जान्हवी बऱ्याचशा वेळी शूटिंगला असेल, त्यामुळे मुलगा हा वडिलांकडे जास्त आकर्षला असेल असं आपण गृहीत धरूया. इथे नवरा बऱ्यापैकी जान्हवीला समजावताना दिसतो आणि दोघांमध्ये छान बॉन्ड आहे. जान्हवीने जे काही मध्ये जे काही गुंड म्हणून ती वागली, म्हणजे ती तिनेच हा शब्द काढला, तर याच्यावरती पण तो बऱ्यापैकी भाष्य करताना दिसत होता. त्यानंतर नॉमिनेशनला तू एवढी का घाबरतेस, आणि खरंच जान्हवी आहे ना नॉमिनेशनला खूप घाबरते. म्हणजे काय तिचं नाव, निकी हा मुद्दा काढला होता की मी नॉमिनेट झाले माझ्याशी भांड तू दिसण्यासाठी, तर हा बराचसा प्रकार जान्हवीने केला होता. तर इथे त्याने स्पष्ट केलं की तू खूप स्ट्रॉंग दिसतेस आणि आत्ता लेटेस्ट हे जे काही दिवस आहेत ना याच्यामध्ये तू चांगली दिसतेस, त्यामुळे तू व्यवस्थित खेळ, अशीच खेळ. प्यारेदादा शी नवरा माफी मागताना दिसतो की जे काही झालं ते झालं, मी सुद्धा या बाईला रोखू शकत नाही. आणि नवरा हा जान्हवीला सांगताना दिसतो की तू तुझ्या रागावरती कंट्रोल ठेव. इथे पोरगा पण सांगताना दिसतो की हे सगळ्यांना माहिती आहे तुझ्या रागावरचा कंट्रोल नाही आहे. तर पोरगा अगदी तोंडघाशी पाडताना दिसत होता. यानंतर धन्याचे, आपल्या धन्या म्हणजे डीपी दादाचे आई वडील येतात. वडील आल्यानंतर ज्या पद्धतीने डीपी दादा भावूक होतो ना, म्हणजे मी जो काही प्रोमो आला ना तर त्या प्रोमो पाहून मी दहा बारा वेळा मी तो प्रोमो बघितला होता आणि मला अक्षरशः रडायला येत होतं.
ते उमगाया बापरे हे पाठी बॅकग्राऊंडला ते गाणंसुद्धा लावलं होतं आणि त्या डीपी दादाच्या ह्याच्यामध्ये मी स्वतःलाच बघत होतो असं होतं. डीपी दादा खूप भावूक झाला होता. आणि काय आहे ना की वडिलांनी आपलं कौतुक करावं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. वडील आल्यानंतर ते पाया वगैरे डीपी दादा पडतात, त्यानंतर वडील सांगतात की मी सगळंच मिळवलं, आता तुला अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर बघितलं मी, आता सगळंच मिळवलं, सगळंच कमवलं. वडील खूप छान त्याला समजवतानाही दिसतात. तोही सांगतो की माझ्याकडनं काही गोष्टी राहून गेल्या, परंतु मी आत्ता व्यवस्थित खेळण्याचा प्रयत्न करतोय. यानंतर अंकिता आणि त्याचं जे काही नातं आहे, भांडण वगैरे आहे, तर तेही खूप छान पद्धतीने वडील समजवताना दिसतात की बहीण आहे, बहिणीमध्ये हे चालणारच आहे. यानंतर आई आणि पत्नी येते डीपी दादाची, त्यांचंही बॉन्डिंग खूप छान जमून आलेलं होतं. आणि काय डीपी दादाची बायको आहे ना, त्या व्हिडिओजमध्ये एवढी काही जास्त बोलताना दिसत नव्हती, म्हणजे जे काही स्क्रिप्ट तिला दिले जाते तशीच ती बोलत होती. पण या आजच्या एपिसोडमध्ये अगदी मनापासून त्या भडबड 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 बोलताना दिसत होत्या. तर एकंदरीत हे जे काही तिघं आले होते ना, डीपी दादाचे आई वडील आणि पत्नी, तर एकदम भारी वाटलं. डीपी दादाला बऱ्यापैकी त्यांनी समजवलं की तू कसा खेळ खेळतोस किंवा कसं खेळायला पाहिजे. डीपी दादाने मी झोपतो कसा तेही सांगितलं. तर एकंदरीत खूप छान असा हा टास्क होता. आता यानंतर उद्या चार सदस्यांचे फॅमिली मेंबर्स यायचे आहेत. जो काही प्रोमो शेअर केला आहे याच्या अंकिताच्या बहिणी आणि वडील आलेत आणि वडील अंकितासाठी पहिल्यांदाच मुंबईला आलेत असं ती सांगताना दिसते. उद्या कोणाचं कोण कोण येतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण आज चार लोकांचे फॅमिली मेंबर्स आलेत. याच्यामध्ये मला आहे ना अभिजित दादाच्या ज्या पोरी त्याच्यातली जी छोटी आहे ना ती मला एवढी भारी वाटली ना, क्यूट, खूप समजूतदार. सूरज तर तुम्ही इथे बघा, सूरज त्या दोन्ही मुलींना खेळवत होता. तुम्हाला काय खायचं आहे का? जान्हवीचा मुलगा आला, त्यांनाही जान्हवीचा मुलगा आला होता, त्याला सुद्धा काहीतरी हे तू खा ते तू खा, पेरू नको घेऊ, सफरचंद घे, चिकू घे. तर सूरजचा तो एक लहान मुलांबरोबरचा जो काही जिव्हाळा आहे ना तो इथे स्पष्ट दिसून आला. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा दिवस होता. चार लोकांचे फॅमिली मेंबर्स आले. तुम्हाला कोणाची फॅमिली आवडली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पहिल्या जो काही पैसे घेण्याचा टास्क होता या टास्कमध्ये पॅडीदादा आणि सूरज दोघांनी खूप छान गेम खेळला. थोडा थोडीशी वेळेची मर्यादा त्यांनी राखली नाही. अगदी दोन तीन सेकंद अजून त्यांना मिळाले असते ना तर एक दोन लाख पंचवीस हजाराची वीट त्यांनी घेतली असती आणि दहा लाखापर्यंतची अमाऊंट त्यांनी विजेत्याला मिळवून दिली असती. पण ठीक आहे, बॅड लक. आठ लाख आणि साठ हजार रुपये सध्या जो कोणी विजेता होईल त्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा दिवस होता. आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला, कोणाचे फॅमिली मेंबर्स तुम्हाला आवडले आणि सूरज आणि पॅडीदादाचा गेम तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.